जय जय राम कृष्ण हरी हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
साधूची श्रीमंतीच ही महाराज. नुसत्या बोटामध्ये अंगठ्या असणं, मी टिंगल करत नाही कोणाच्या, नुसत्या बोटामध्ये अंगठ्या असणं, सोनं असणं, फार पैसा असणं ही साधूची संपत्ती नाही. मग वेदांताने याला एका वाक्यात सांगितलं, ही पामर लोकांची संपत्ती, साधूची संपत्ती ती आहे. योग्याची संपदा त्याग आणि शांती उभय लोकी कीर्ती सोहळा मान. ऐकायला जर सुज्ञ लोक असतील तर महाराज इथं तर दयेचं नावही घेतलं नाही. त्याग आणि शांती. अरे शांती आणि दया याची समव्याप्ती असते. जिथं शांती आहे आणि दया नाही ती नुसती नावाची शांती असेल. काही घरासमोर बोर्ड असतात, शांती सदन. शेजारच्या लोकांना विचारलं काय झालं, तुला अर्ध्या किमतीत घर द्यायला तयार आहे का? ते शांती नाही. जेथे शांती आहे, क्षमा आहे, दया आहे, तेथेच परमात्मा आहे. आणि अशी अपार दया ज्यांच्या अंतकरणात आहे ना, तुकोबाराय त्यांचंच वर्णन करतात, धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. जगद्गुरु तुकोबाराय छोटासा एक प्रश्न आहे, दया स्वरूपाने दिसत नाही, कार्यत्वाने दिसते. बऱ्याच वस्तू या जगात अशा आहेत की त्या स्वरूपाने दिसत नाही. औदार्य स्वरूपाने दिसतं का हो? औदार्य दिसतं स्वरूपाने? दिसत नाही. मग उदार माणसं नाहीत का? आहेत ना. चिंगूसपणा स्वरूपाने दिसतो का? मग चिंगूस माणसं नाहीत का? हो, काही काही तर इतकी चिंगूस आहेत, त्यांच्याकडे कुठलीही वस्तू जाऊ द्या, तिला जन्म ठेपच. बरं झालं मोदी सरकार आले, त्यांनी ती नोट गोळाच केली, नाही तर लोकांनी ठेवले होत्या जमा करून, नाही काढावीच लागली सगळ्यांना. पण याच्यापेक्षा काही काही इतके चिंगूस असतात, त्यांच्याकडे सुंदर द्राक्ष जातात, मोसंबी जाते, चिक्कू जातात, सफरचंद जातात. आता या लोकांचा प्रॉब्लेम असतो की यांना शुगर आहे, त्या शुगरमुळे ते खात नाहीत आणि दुसऱ्याला पण देत नाहीत. मग काय करतात, ते फळं सडून सडून जातात. समजायचं हा चिंगूस आहे. कशावरून का आलं? लिहिले का त्याच्या कपावर? नाही. हे स्वरूपाने आपल्याला का आलं नाही, पण कार्यत्वाने का आलं? काय कार्यत्व आहे? फळं सडले ना, हे कार्य आहे. तसं संतांच्या अंतःकरणामध्ये अपार दया आहे. तुम्ही वंत प्रत्यय लावला, पण संतांचं कार्य काय आहे? अभंगाच्या दुसऱ्या
येथे उपकारासाठी, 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 येथे उपकारासाठी. आले घर वैकुंठी, आले घर वैकुंठी, येथे उपकारासाठी, येथे उपकार, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी. आले घर वैकुंठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी.